दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी एक घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता त्यामध्ये एकूण पन्नास थोडे सोन आणि तीस लाख रुपये नगदी अशी चोरी गेली होती सदर गुन्हा हा जे मालक होते घरमालक डॉक्टर बंसल हे दिनांक दहा रोजी हे त्यांच्या गावाकडे गेले होते आणि ते परत वीस तारखेला येणार होते त्या दरम्यान चौदा तारखेला आम्हाला सकाळी अशी माहिती मिळाली की अशी जी घरफोडी झालेली आहे आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमचे सर्व एल सीबीची टीम ग्रामीण पोलीस स्टेशन सगळेची टीम आणि पोलीस स्टेशनचे पथक हे सर्व घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी केली तर डॉक्टर बंसल हे दहा तारखेला गेले होते तर दहाच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी सर्व फुटेज वगैरे बघितली पण कुठलंही फुटेज किंवा कुठलीही माहिती मिळाली नाही आणि ही घटना चौदा तारखेला आम्हाला लक्षात आली त्यामुळे दहा ते चौदा ह्या दरम्यान ही घटना कधी झाली हे नेमकं आम्हाला प्राथमिकदृष्ट्या जेव्हा आम्ही तपास केलो त्या लक्षात आली नाही आणि त्यानंतर आम्ही सर्व पद्मजा सिटीमधले फुटेज तसेच रोडवरचे फुटेज त्या ठिकाणचा सर्व इतर टेक्निकल डाटा सर्व घेतल्यानंतर तरी पण आम्हाला या ठिकाणी कुठलीही अशी माहिती मिळाली नाही जेणेकरून आम्ही त्या दिशेने तपास करणार त्यानंतर आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की अशा या गुन्ह्यामधले आरोपी जे त्यांच्याकडे पैसा असल्याची माहिती त्यांना होती माहितीकारांना तर त्यांनी आम्हाला माहिती दिली त्या माहितीवर आम्ही ह्या गुन्ह्यातील आरोपी यांना उचलल्यानंतर त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली त्यांनी गुन्ह्यातली कबुली दिली आणि त्यांच्याकडून आपण एकूण या गुन्ह्यामध्ये आपण तीन आरोपी अटक केलेले आहे शेख शफी शेख बिल्डर दुसरा आरोपी आहे शेख आमेर आ, उर्फ इडी अमू आणि तिसरा आरोपी आहे नंदकिशोर देवसरकर हा उमरखेड तिकड त्या साईडचा राहणार आहे आणि इतर दोन दोन आरोपी आहेत ते नांदेड जिल्ह्यातले आहेत तर यांच्याकडून एकूण आम्हाला अकरा लाख सदतीस हजार रुपये नगदी आणि चौदा पॉईंट पाच तोळे सोनं असा एकूण अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल आम्ही आम्ही त्यांच्याकडून जप्त केलेला आहे आणि तसेच ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी जे गाडीचा फोर व्हीलरचा वापर केला होता के ती पण गाडी आम्ही जप्त केली आरोपी आहेत आपल्याला ह्या नांदेड माहिती मिळाली होती की हे आरोपी म्हणजे यांचे जे फोर व्हीलर आहे त्यामध्ये ते हे केलेलं आहे आणि ह्या मुद्देमाल पण त्यांच्याकडून मिळालेला आणि दुसरा जो आरोपी आहे तो घरी होता घरून आम्ही त्याच्यावर रिकव्हर केली आहे महिलांना पण आपण हा सदर गुन्ह्यांमध्ये ही महिला आहे ती ह्यांच्या याच्या अगोदरच्या एका गुन्ह्यामध्ये संपर्कात होती त्यांच्या म्हणून आम्हाला डाऊट होतो की ती पण ह्या गुन्ह्यामध्ये आरोपी असेल आणि त्यामुळे आम्ही तिना त्यांना इथं आणून म्हणजे नोटीस देऊन बोलवलं बोलून आम्ही चौकशी पण केलेली आहे तर सध्या ह्या गुन्ह्यामध्ये त्यांचा काही सहभाग दिसून येत नाही जर भविष्यामध्ये जर अजून याच्यामधले दोन आरोपी फरार आहेत त्यांना त्यांच्याकडून जर इतर काही माहिती मिळाली तर आपण त्यांना नक्कीच आपण गुन्ह्यात आरोपी करतो